नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय रविवारच्या राहुरी बाजार येथे. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी राहुरी येथे गायांना काय बाजारभाव आहे हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमच्या सर्व येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळतील. तसेच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे, सस जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, तुमच्या सपोर्टची जास्त गरज आहे. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करू, व्हिडिओ संपूर्ण पहा.
तर मित्रांनो, आज तुम्ही पाहू शकता आजच्या रविवारच्या राहुरी येथील बाजारामध्ये भरपूर अशी शेतकऱ्यांची व्यापाऱ्यांची गर्दी दिसते.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो या तीन गाया टॉप क्वालिटीची गाय आहेत. तर याविषयी आपण माहिती घेऊ. तुम्ही गाय पाहू शकता कशा आहे, कासाला वगैरे दोन दोन दाती गाय आहेत. तर याविषयी आपण माहिती घेऊ.
दोन दोन दाती तिन्ही.
तर नमस्कार दादा, बरं कशा आहे गाय आहे आपल्या?
नमस्कार दादा. या तिन्ही दोन दोन दाती दादा.
दोन दोन दाती.
हो,
आणि किती दिवस बाकी वगैरे अजून?
यांना अजून आठ आठ दहा दहा दिवस बाकी, आठ आठ दहा दहा दिवस घेईन दादा.
हां हां, आठ दहा दिवस बाकी आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आठ दहा दिवस बाकी आहेत, दोन दातावर आहे. बरं बरं सांगा यांचे कसे, एक एक गायचे सांगा कशी कसे काय?
या तिन्ही जी सरलाट ऐंशी हजार रुपये भाव सांगायला दादा.
हां हां हां
व्यवहारात बसल्यावर कमी जादा होऊन जाईल.
हां हां हां. तर शेतकरी मित्रांनो तर शेतकरी मित्रांनो ऐंशी हजार रुपये प्रति गाय अशाप्रमाणे सांगितलेत आणि व्यवहाराला बसल्यानंतर ते योग्य ती किंमत करणार आहेत. बरं या अजून काही माहिती सांगा तुम्ही ह्या गायीविषयी.
कारण का दादा, जर आपल्या विषयी जर कोणाला गाया खरेदी करायच्या असेल तर आपल्या गोठ्यावर पण गाया मिळत्या.
हां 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 हां
आणि बाजारात घ्यायच्या असेल राहुरी, लोणी मार्केट, कोपरगाव इथं पण गाया भेटते आपल्याकडे, स्वतःच्या गाया असत्या.
हां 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 हां.
कोणाला गाया खरेदी करायच्या असेल तर आपल्या दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.
परत तुमचा मो हां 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 हां. परत तुमचा मोबाईल नंबर सांगा, परत सांगा.
बहात्तर शहात्तर शहात्तर बहात्तर शहात्तर शहात्तर एकवीस त्र्याहत्तर.
तर शेतकरी मित्रांनो, अशा टॉप क्वालिटीचे गाय आहेत, दोन दोन दातावर आहे. बरं यांना दुधाला वगैरे कसे चालतील?
या क्या वीस वीस प्लस चालणार आहे, वीस बावीस वीस बावीस.
हां हां हां, वीस बावीस लिटरचा अंदाज. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला या खरेदी करायच्या असतील तर दिलेला नंबर आहे, त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्ही या गाया पाहू शकता. आता याविषयी माहिती घेऊ आपण. नमस्कार, आता ह्या दोन ह्या दोन्ही यांच्याविषयी आपल्याला माहिती सांगा.
नमस्कार दादा.
दाताला वगैरे कशा आहेत, किती महिने गाभण वगैरे?
या दोन्ही या दोन्ही गाया दादा सहा सहा दाते.
सहा सहा दात.
या अजून आठ आठ दहा दहा दिवस घेईल.
हे पहा.
सहा सहा दात आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही कास वगैरे तुम्ही पाहू शकता.
हा, वीस बावीस वीस बावीस लिटर पिळलेले आहे.
वीस बावीस पिळलेले आहे.
हो.
दुसऱ्या झोप्याचे आहे का?
हा, दोन्ही दुसऱ्यांदा आहे.
हा, भारी क्वालिटी.
बरं,
या घरच्या पिळलेले आहे.
वीस बावीस लिटर पिळलेले आहे.
हो, दुधाला बांधेल आपण यांना वीस बावीस वीस बावीस
हां, तर शेतकरी मित्रांनो तुम्ही पाहू शकता वीस बावीस लिटर दुधाचा त्यांचा अंदाज आहे आणि ते म्हणतात की दुधाला आपण बांधून देऊ शकतो वीस बावीस लिटर.
बांधेल. हो,
बरं, किती महिन्याचे गाभण म्हणले?
हे अजून आठ आठ दहा दहा दिवस खाली होत नाही दादा.
असं का?
हो.
आठ दहा दिवस बाकी. शेतकरी मित्रांनो तुम्ही गायांची क्वालिटी पाहू शकता, कास वगैरे.
हो, हे पहा, तोंड लावा
शेतकरी मित्रांनो तुम्ही चांगल्या प्रतीच्या टॉप क्वालिटीचे गाय आहेत.
इकडे वळत भाऊ. पा
बरं, काय सांगितले यांच्या किमती वगैरे?
दादा, यांचे सांगायला सत्तर हजार रुपयाचा भाव आहे. जोडीचे एक लाख चाळीस हजार रुपये. व्यवहाराला बसल्यावर कमी जादा होऊन जाईल.
सत्तर हजार रुपये भाव सांगितला आणि जोडीचे एक लाख चाळीस आणि व्यवहाराला बसल्यानंतर योग्य ते योग्य ते किंमत केली जाईल.
चाळीस हजार रुपये कमी जादा होऊन जाईल. हा
तुम्ही पाहू शकता आणि व्हिडिओमध्ये नंबर दिलेलाच आहे यांच्या. जर तुम्हाला राहुरी, लोणी, कोपरगाव या बाजारामध्ये तुम्हाला तसेच गोट्यावरही गाया खरेदी करून देतील.
हा.
तुम्हाला नंबर दिलेला आहे, त्यांच्यावर संपर्क करू शकता. शेतकरी मित्रांनो तुम्ही पाहू शकता भरपूर गर्दी आजच्या बाजारला झालेली आहे. रविवारचा आजचा तिसरा बाजार आहे आणि तिसऱ्या बाजारच्या मानाने गर्दी वाढत चालली, दर बाजारला गर्दी वाढत चालली आहे. कारवडी पाहू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो, कारवडी पाहू शकता तुम्ही, एकदम कलर उंच वगैरे कारवडी.
काय सांगितले रे याचे का? काही तुम्ही बोला. का बन तीस तीस हजार रुपये लिहून राहिले मग.
पुढे येऊ राहिले मी घेतो ना.
शेतकरी मित्रांनो अशा प्रकारच्या कारवडी राहुरी येथील बाजारात आलेल्या आहेत.
शेतकरी मित्रांनो, आजच्या रविवारच्या बाजारामध्ये अ, गवनी वाढवण्यात आलेल्या आहे, तुम्ही पाहू शकता. अ, ही तुम्ही जी गवण पाहताय तिथपर्यंतच गवणी होत्या, पण या ज्या इकडं पाहताय एवढ्या जवळपास अ, पाच गवणी गाया बांधायसाठी वाढवलेल्या आहेत. भरपूर गाया आलेल्या होत्या आज आणि विक्री भरपूर झाली.
तर असा आजचा रविवारचा राहुरी येथील गायांचा बाजारभाव होता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की करा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा.